गुड गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहेत सगळे? मस्तच ना? चला, आजचा दिवस हे तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. तर ॲक्च्युली आम्हाला सुट्टी लागली ना, त्यामुळे हे सगळे असा अवतार आणि घराचा अवतार तर खरंच बघू असं वाटे ना, कारण खरंच काही आपण मुलांना बोलूही शकत नाही आहे, कारण खेळणार तर कुठे, कारण ऊन एवढं आहे बाहेर, त्यामुळे बाहेर पण आपण नाही सोडू शकत त्यांना. सो त्यामुळे म्हटलं की तुला काय पसारा करायचा आहे कर. त्यामुळे तुम्हीही थोडे दिवस ना की आपल्या पसाराला इग्नोर करा आणि ही आपली हालत, कारण त्यांना ना की प्रत्येक गोष्टी ना की लगेच एक अर्धा तासात खेळून ना की आजकालची मुलं ना लगेच बोर होतात, त्यामुळे सोबत आपल्यालाही त्यांच्याबरोबर खेळावं लागतंच ते. सो रोज आम्हीही थोडं तिच्याबरोबर एक तास तरी, मिनिमम एक तास तरी आम्ही खेळत असतोच तिच्याबरोबर. तर तिला अशी हेअरस्टाईल वगैरे ही माझी करायची होती. सो केस दुखत होते खरंच, कारण पण तिला आवड आहे, सो ती करत होती. म्हटलं की चल बाई कर, कारण पण उन्हात खेळायला जाऊ नकोस, हेच आमचं होतं. सो त्यासाठी ही धडपड चालू होती. त्यामुळे ना सध्या असे पर्टिक्युलर ब्लॉग्स वगैरे पण काहीच बनवता येत नाही आहेत. त्यामुळे मी आज दोन दिवसाचा एकत्रच बनवलेला आहे. आता एक ठीक आहे की ह्यांची परत स्कूल वगैरे सुरू होणार आहे, पण परत आता मे महिन्याच्या सुट्टीत काय होईल ना खरंच काही सांगता येत नाही असं मला तरी वाटते. कारण स्कूल असेल तर कसं की थोडा पिरियड तिकडे जातो, थोडंसं घरी जातं, थोडं खेळणे, थोडंसं अभ्यास, थोडं स्टडी, त्यामुळे मुलंही बिझी असतात आणि आपणही आपल्यालाही तेवढं वेळ मिळत असतं. आणि आता कसं होतं की मुलांना एक पर्टिक्युलर असं टाईमनंतर ना की त्या गोष्टीला बोर होत जातात, त्यामुळे त्यांना घरी राहणं म्हणा किंवा बाहेर खेळणंसुद्धा किंवा फिरणे, तर ह्या गोष्टी अशा ना की रँडमली असं चेंज हवं असतं त्यांना, असं तरी आहे सध्या आता श्रीषाचं तरी. तर तिच्यासाठी आम्हीही थोडंसं वेळ काढतच असतो, कारण नाहीतर मग ती खरंच खूपच बोर होण्यापेक्षा ना की मग काहीतरी उन्हात खेळत बसणे किंवा अशा गोष्टी वगैरे करत असते. सो ती काय म्हणते, थोडा वेळ तिच्यासाठी तेवढं द्यावंच लागतं. कितीही कंटाळा येऊ दे, काहीही होऊ दे, पण थोडं वेळ ना वेळ तरी आपल्या मुलांसाठी खरंच द्यावंच लागतं. ते एक डायलॉग डायलॉग म्हणत नाही मी त्याला, कारण खरंच खूप छान विचार आहेत ते, की स्त्रीमधली बाई हरू शकते पण तिच्यातील आई मरेपर्यंत लढतच असते. हे काही सूट होत नाही, बट ॲक्च्युली ना की मुलांच्यासाठी ना की आपल्याला कितीही वेळ नसलं की थोडा वेळ तरी द्यावंच असं मलाही वाटतं. सो चला तर अशा पद्धतीने श्रीषा माझी पोणी तरी बांधलेली आहे बघा, कारण चष्मासुद्धा मी काढून ठेवलेली आहे. खरंच खूपच कसं तरी मला खरंच कसं तरीच होतं आहे, बट ॲक्च्युली खरंच खूप छान केस माझं बांधलेली आहे ती. सुट्टीचा परिणाम आमच्या घरी बघायचा असेल तर तुम्ही बघा काय काय केलेले आहे श्रीषा. त्यासाठी मी श्रीषाला एक recipe करायला लावणार आहे. हे भांडीसुद्धा तुझं तू धुवायचं, मी नाही धुणार. हे काय काय बनवलेस तू सांग बघा जरा.
हे अक्का मसूर.
हां, हे अक्का मसूर, ओके.
नाही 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 ते पुरी
हां पुरे असेच त्या, म्हणून तुला पाणी घेऊ नकोस म्हटलेलं मी श्रीषा. ऐक, अक्का मसूर पुरी.
आणि ते अक्का मसूर.
हम्म. कुणाला जर पार्सल हवे असेल तर सांगा, काही ऑर्डर द्यायचं असेल तर द्या. शेफ श्रीषा नाईक छान बनवते आणि तुम्हालाही देईल ती, हो ना.
Okay, well done.
मी त्यात घातली आहे अक्का मसूरचं पान,
हां हां
थोडीशी चटणी, ती ग्रीन ग्रीन असते ना सुचवाली चटणी सारखं पत्त्यासारखं, आणि मॅगी मसाला आणि ते अक्का आणि थोडीशी त्यात ग्रीन चटणी.
हं हां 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 ओके. आणि हे खाणार आहे कोण?
कुत्रा
छान बनवलं असेल, छान. हळू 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 हळू, खाली पडेल ना.
मला खाली पडलंय.
चला, आम्ही एक recipe बनवणार आहे आणि ते तुम्हाला मी पटकन बनवूनच दाखवते. ठीक आहे?
थांब मला
काय बनवणार आहेस? आणि मला ना श्रीषा हेल्प करणार आहे. कुठली recipe बनवायची तुला आपण?
थांबा, पहिला तुम्ही सूप होऊन जावं माझं.
चटपट होण्यासारखी आहे, त्यामुळे पटकन आम्हाला पिलू पटकन होणार आहे ती recipe. हा ना? नको पिलू, मला काय, मी आता नाश्ता केल्या. नाही नाही, दुपारची लंचसाठी आहे ना ते.
सारखं गावाकडे आल्यानंतर पडतं. मस्त येते.
हा, कसं काय ग?
हो, आता सेंट मारलं,
हां, <laughs>
सेंट मारलं.
चला, आता आपण काय बनवायचं आहे? dessert. एक छान पावाचं झटपट क्विक.
आणि ते मी बनवणार.
तू बनवणार, ठीक आहे. श्रीषा बनवणार आहे. चला आपण बघू पटकन.
एक काय बनवणार?
उभी राहायचं तसंच बसायचं.
होय.
ब्रेडचे स्लाइस करून घेऊ ना पहिले. हां, थांब, हे पहिले टाकशील. इथे दोन वाटी दूध घ्यायचं आपल्याला.
मला पायाला टोचतंय. खुर्ची म्हणून ते घेऊ.
हे बाबाचं टॉवेल येते श्रीषा, पायाला का टोचते? मग ते माझं टॉवेल,
हा?
मग माझं टॉवेल त्याला.
तुझं टॉवेल मी स्लाइसेस करणार आहे.
तू स्लायसेस करणार.
छान वाटत ना बघ.
इथे इथे दोन वाटी दूध घेऊया, अजून एक वाटी घेऊन येतात.
परत
थांब
ते पावडर बटर तू कट करून दे पहिला.
थांब एक मिनिट, थांब एक minute.
पण हात happy birthday bread
Happy birthday bread.
bread, किसको कट कर रहे हम? ब्रेड को कट कर रहे हम. ब्रेड का बर्थडे है, ओके. Happy birthday bread.
चल आता हे Yes,
छान सॉन्ग आहे ना? Happy birthday bread, हम कुछ कर रहे हमारे dessert के लिए. ब्रेड को ब्रेड को ब्रेड को happy birthday bread, happy birthday bread.
good job. थांब थांब,
मस्त सॉन्ग आहे.
मस्त सॉन्ग. ओके, आता हे सगळे आहेत ना, आपण नंतर नाही का फ्राय करायचं. ओके, नाही ते का करायला लागलं सगळं? झालं. आपल्याला दोन वाटी आपल्याला दूध घ्यायचं आहे.
दोन मला पाणी पाहिजे.
काय प्यायला लगेच पाणी पाहिजे?
गरम चालू झाली आहे, समर आहे.
हो का? म्हणून
सारखं किडे माझ्या पोटातलं पाणी पितात, तर मला काय आहे? माझ्या पोटातलं पाणी तुझ्या पोटात जाते.
हम्म पाहिजे का?
मग मी काय
आणि बस.
बस
चल, इथं आपल्याला काय करायचं आहे?
मग आता पाईप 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 तुझ्या पोटात चालले.
हे बघ, दोन वाटी इथं दूध घ्यायचं आहे आणि हाफ वाटी आपल्याला कंडेन्स मिल्क घ्यायचं. ओके, बघ तिथं आहे आपल्याकडे आहे. आता हे दोन वाटी दूध पहिला गरम करून घेऊ.
आई आई तू पण काय करणार?
हं कोण आलं बघ, जा जा ना थोडा वेळ, मी हे करून ठेवते, मग झालं.
आई मला मला नाही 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 नाही.
आणि एक म्हणावं दहा मिनिटांनी येतो मी सांगायचं. खेळ.
मी घालू? मी घालते. दे दे दे.
लहान मुलांनी घालायचं नसतं.
उफ.
एक,
दुधा.
To and Three.
Three. Complete.
थांब, अजून थोडंसं घालूया.
Four.
हा, आणि आपल्याला ते ब्रेड पहिल्यांदा काय, अगं ह्यात कशाला घातलो आपण? ह्यात मी दूध घालण्यासाठी ठेवलेलो.
अरे रामा, आता तू पण वेस्ट होईल.
नाही, वेस्ट काय नाही करायचं आपण. आणि ह्यामध्ये ब्रेड सगळे कसं बसतील सांगू दे. थांब उठ, जरा क्रिस्पी करून द्यायचे तुला. असं करतेस बघ मध्ये मध्ये, त्यामुळे मला काय सुचतच नाही.
ते घालू नकोस.
ते नाही घालत आहे मी.
ते घालू थोडं.
नको, जरा थांब पिलू.
एक घालते, एक घालते, एक घालते.
असं बघितलीस काय?
अरे मला भीती वाटते.
उठ जरा पटकन, त्याला फ्राय करून घे.
आणि जर ते चिपकून झालं ना तर ना आई तुला काहीतरी अजून एक पाहिजे तुम्ही घेऊन.
हे ना ते ह्याच्यावर करायला पाहिजे होतं.
ते बाजू का ते बाजू?
काय नको नको इथं आहे.
अगं ठीक आहे.
नको नको ग चिकडे उठे सगळं.
मला तर किचन किचन खेळायला आवडतं आणि मला टेस्टी वाटते. आई, जेव्हा पण काय नसलं ना खायला आणि फक्त ब्रेड असलं ना, तर मला ब्रेड आणि तूप शिजून जाईल.
हम्म अगं उठ इथं. हां
ओके.
हम्म
आई, तुला माहिती ते छोटं बकेट ते कोण दिलं सांग मला?
हम्म कोण दिलेलं तुला?
मामा.
मामा.
आणि मी दोन मिनिटात पी करून आले.
हम्म हम्म गो. झटपट होणारी recipe आहे आणि ज्यांना स्वीट आवडतं ना तर त्यांच्यासाठी खरंच खूप चांगलं आहे. तर आम्ही आता घरामध्ये स्वीट प्रमाण थोडंसं कमी आहे, बट ब्रेड आहे म्हणून श्रीषा खाऊ शकते असं मला वाटतं. म्हणून म्हटलं की ही पटकन आपली अशी recipe करू जेणेकरून कमी वेळेमध्ये सुद्धा होईल आणि श्रीषाही बिझी राहील. म्हणजेच घरात टी व्ही मोबाईल वगैरे असं जास्त काही स्क्रीन टाईम नको म्हणून मग म्हटलं की चला तूच आपण करायला घे. आणि तिलाही काहीतरी असं करायला वगैरे आवडत असतं. फक्त गॅसपासून जेवढं लांब होईल तेवढंच आपण मीही प्रयत्न करत असते. सो अशा पद्धतीनं केलेलं आहे आणि प्रमाण बरोबर आहे. त्याचप्रमाणे जरी तुम्ही घेतला ना तरीही तुमचं छान असं पटकन झटपन असं recipe तयार होते. सो नक्की तुम्हीही एकदा ट्राय करा. आणि हे ॲक्च्युअली ना की तव्यामध्ये जरी तुम्ही फ्राय करून घेतला ना, शॅलो फ्राय वगैरे करून घेतला ना तरी होईल. तर इथे मला दूध घालायचं होतं बट ॲक्च्युअली गडबडीत राहून गेलं, त्यामुळे मी परत दुसरा पॅन घेऊन त्यामध्ये मी परत आता बॅटर तयार करेन. सो अशा पद्धतीनं खरंच खूप छान होतं. नक्की एकदा करून बघा कशी recipe वगैरे होते ते. जर मुलांना आवडत असेल तर सुट्टीतला एक प्रकार होऊन जातो की म्हणजे पटकन झटपन खायलाही त्यांना आवडेल असं. त्यामध्ये दोन वाटे इथं दूध घेतलेलं आहे. हाफ हे दूध गरम होईपर्यंत आमची श्रीषा आता इथं तयार करते. हे काय आहे? कंडेन्स मिल्क हाफ वाटी.
Condense milk half bottle आणि त्या कंडेन्स मिल्कचा
हां हां इथं नाही नाही हे हाफ वाटी कंडेन्स मिल्क.
आणि त्या कंडेन्स मिल्कचा
नाही नाही कस्टर्ड पावडर आहे दोन टीस्पून, बरोबर आहे. ह्यामध्ये अजून थोडंसं दूध घालायचं, ते नाही छोटी वाटी. ह्यामध्ये थोडंसं दूध घालून मिक्स करायचं.
आणि मी शाखव.
शाई नंतर खा म्हणस, पहिल्यांदा ते खा. आता ते बघ, थांब थांब थांब, मी चम्मच देते तुला हलवायला. श्रीषा वेट.
मी
हां, आता या चमच्याने असं हलव हे.
मी हॅलो
येस येस, श्रीषा आमची मिक्स करते.
मिक्स कर.
या टॉवेल बघ कसं टाकलंस तुला पाठीमागं. का बरं टाकलंस असं?
नाही नाही टाकलं. वाव, एकदम दूध सारखं वाटतोय ते दूध घातल्यानंतर. वाव, एकदम दूध दूध दूध.
हम्म, छान मिक्स केलीस बघ असं.
मी करू मी करू असं
हम्म. हम्म. हम्म.
कारण की मी किचन वाली आहे बरं, पार्लर वाली पण आहे. म्हणजे मला मोठे झाले तर दोन दोन जॉब्स करणार.
काय काय कुठले कुठले दोन जॉब्स करणार?
एक किचन, एक शेफ हॉटेलचा हॉटेलचा आणि एक पार्लर.
हम्म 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 येस. थांब ना पिलू, आजी झालीस तू. हे बघ, हे दूध गरम झालं आता. काय दूध झाल्यावरती आपल्याला हे काय, थांब ना पिलू, हे कंडेन्स मिल्क घालायचं ह्यामध्ये, ठीक आहे? येस, डन पिल्लू.
जे मी मी मिक्स केलं,
थांब, तुला तर ते मिक्स केलंस ना तू, ते आपण परत टाकायचं. बघ झटपट तुला मी करून दिली ना recipe, छान
मला आवडलं ते recipe.
आवडली. माई तुला छान छान करून देते ना
हा, मला ते recipe बनवायला मज्जा आली.
recipe बनवायला, मजा आहे ना.
खूप टाइम पण नाही लागला.
आता हे थोडंसं हलवायचं थोडा वेळ, मग नंतर ह्यात कस्टर्ड पावडर घालायचं.
खूप टाइम प्लेटिंग म्हणजे
प्लेटिंग करूया काय? प्लेटिंग तो करणार छान. प्लेटिंग म्हणजे आपण डे डिश आपण सजवायची छान.
मी करू, मी प्लेटिंग करू.
येस, कर. आता श्रीषाला ह्या तूप आवडतं, दूध आवडतं, हो ना?
हा, तूप आवडतं, दूध आवडतं, पाव आवडतं.
येस ना? पाव आवडतं. पाव मी कधीतरीच देते ना खरं तर, रोज रोज नाही.
मी रोज रोज खात नाही, पावनी पण शुगर होतो. हा ना?
नाही.
मला कानात रक्त आलं होतं, मला जिभातून रक्त आलं होतं ना स्कूलमध्ये.
हम्म. आता हे छान आहे का नाही कंडेन्स?
हा नाही,
येस.
जिभातून रक्त खूप, मला जिभातून रक्त आलं.
आता याला एक दोन मिनिट हलवायचं काय, आणि आपली डिश तयार. तुला तर सॅफ्रन नको आहे ना ह्यात?
नाही, मला सांगितलं
ओके, थोडं घालू पिलू की नको सॅफ्रन? बरं बरं ठीक आहे, चला स्टार्ट. पिलू तू खाऊ नकोस, ते प्लेटिंग करणार आहेस का नाही?
खरं
बरं ठीक आहे.
मला आवडलं ना,
कर लवकर पटकन.
एक कुठला पण डिझाईन ठेवू मी.
हं?
हार्ट बनवते त्याने.
बनव की, कसं पण बनव, तुला जसं आवडते तसं बनव.
मी हार्ट बनवते. नाही नाही, मी ट्रायंगल बनवते.
गरम आहे?
बाऊल नाही करा, बाऊल नाही करा.
हं? पाव गरम नाही.
स्क्विड गेमचा तगडा प्लेअर ट्रायंगल असतो स्क्विड गेमचा.
असं जास्त करू नकोस पिलू, असं बरोबर मध्ये कर ना. हे असं बरोबर असं मध्ये धर ना, म्हणजे तुला ते येईल करता असं. नाहीतर असं हार्ट शेपमध्ये बनव, असंच बनव. हां पिलू, तूच खायला का? असं सर्कलमध्ये.
गरम खाती. थांब ना, थांब ना.
हां
तुम्ही बनवताय आता मला सन बनवायचं सन.
हां
अरे बापरे, ते काय झालं? अरे यार,
पटकन बनवते, गार होईल. गरम गरमच घालायचं असं.
खायचं असतं का? थंड झालं तर नाही खायचं.
नाही नाही, त्याच्यावरती घालायला लागलं.
अच्छा, आई झालं
सगळं घातलीस?
सगळं नाही, अजून थोडं राहिलं ते खाऊ.
हे तर असं घाल आता.
मी मी
मग कोण घालणार? हे सगळंच घाल.
मला दिलं.
हे पाहिजे का तुला खायला वेगळं?
हो, मला वेगळं पाहिजे.
मग ठेवते ते. बरं ठेव.
तुला सांगू नाही खाणार मी ते.
हे घालू, ह्यात घालायचं असं सांग.
मी घालू?
हं, थांब थांब, अजून ह्यातलं कमी कर हवं तर. तुला जेवढं पाहिजे तेवढं खा. टेस्ट नाही आवडली तर परत. हं?
बाकीचे तू खाऊ शकतो बाबा ना.
हं.
मला खाऊ वाटतंय.
किती मस्त.
मस्त तयार. वा वा वा
वा वा वा वा वा वा.
वा.
चला थांबूच इथे आपण. आणि recipe कशी वाटली तर नक्की कमेंट करून सांगा. आणि तुमच्या घरी सध्या सुट्टीची काय नियोजन सध्या आहे किंवा कंडिशन कशी आहे तर नक्की तेही मला सांगा. नवीन नवीन आयडियाज वगैरे द्या, जेणेकरून मीही श्रीषाला बिझी ठेवेन असं. सो चला आता थांबू इथेच.
व्हिडिओ काय करायचं?
छान किती छान.
खा ना, ब्रेड सोबत खा.
कुठला खाऊ ते मला
खा ना, तुला जे आवडते ते खा.
अरे अ, अ, अ.
हां, गरम आहे का?
आहा, अ, हम्म. एकदम काय फ्रूटचं पण लागतं ना, फ्रूट.
हम्म. हां, फ्रूट कस्टर्ड तसं लागालय.
हां, कस्टर्ड असं लागतं.
हां, मग खरं फ्रूट्स कुठे आहेत त्यात?
लागते त्याला ना.
आवर लवकर, मी पण खाऊ.
खा. कट कट.
बघू का बाबासने पण त्याचं. हम्म
फ्रेंड्स, तुला माहीत नसेल, बाबा कधी व्हिडिओ मध्ये नाही आले, फक्त एकदा आले ना, एकदा आले.
हम्म हम्म ज्यांना ब्रेड आवडते त्यांनाच हे आवडेल, हा ना?
मला तर नाही आवडत ब्रेड.
कंडेन्स मिल्क आणि जरा जास्त गोड कमी आहे ना, पण आपल्याला चालतंय.
अरे बाबाला द्यायचं होतं ते.
बरं, दे जा बाबासनी. खाली पडेल. लॉट्स ऑफ लव फ्रॉम नाईकांची सोनाली. Bye bye, take.